नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील परिसरात भारतीय जनता पार्टी श्वास फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रदीप पेशकर आणि कल्याणी महिला बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून रक्षाबंधन निमित्त लाडक्या बहिणींसाठी प्रदीप यादव उपस्थित होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमास आलेल्या मान्यवरांचे औक्षण करून स्वागत करण्यात आले. रंगला खेळ पैठणीचा होम मिनिस्टर व अनोखा रक्षाबंधन सोहळा. नाशिक पश्चिम विभागात भव्य कार्यक्रमाचे आयोजन प्रदीप पेशकर, भारतीय जनता पक्ष व कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांनी लाडक्या बहिणींसाठी रक्षाबंधनाची भेट म्हणून भव्य अशा पंकज यादव दिग्दर्शित होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा सांस्कृतिक कार्यक्रम व केमिकल विरहित सॅनिटरी नॅपकिन प्रकल्प, घर तिथे रोजगार प्रकल्प, व्यवसाय प्रशिक्षण प्रकल्प अशा तीन प्रकारच्या प्रकल्पांचे उद्घाटन फीत कापून करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांसह श्वास फाउंडेशन आणि कल्याणी महिला बहुउद्देशीय संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जमलेल्या दोन हजार बहिणींनी व कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष सुनीता मोडक, भाजपा महिला मोर्चा शहर अध्यक्ष सोनालीताई ठाकरे, प्रदेश सरचिटणीस छायाताई दिवांग, माजी नगरसेविका वर्षा भालेराव, प्रतिभाताई पवार यांनी प्रदीप पेशकर यांना राख्या बांधल्या. प्रदीप पेशकर यांनी हे ऋणानुबंध कायम जपणार असे सांगितले.
जबाबदारी वाढली आहे याची मला जाणीव आहे. आज या विशेष कार्यक्रमासाठी उपस्थित कल्याणी बहुउद्देशीय महिला, खरं तर आपण आलात म्हणून या कार्यक्रमाला शोभा आहे, तर आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक बंधन माझ्या हातात बांधलेलं आहे, ते बंधन कायमस्वरूपी निभवण्याचा मी प्रयत्न करीन एवढीच ग्वाही देतो. या सगळ्या उपक्रमाला आणि आमच्या श्वास फाउंडेशनचं असेल, भारतीय जनता पार्टीतलं असेल, उद्योग विषयातलं काम असेल किंवा आरोग्यातलं काम असेल, कुटुंबाच्या आरोग्याच्या बरोबरच रोजगाराची काळजी करणं हे एका जनसेवकाचं काम असतं असं माझं मत असल्यामुळे आमचे सर्वच भारतीय जनता पार्टीचे सहकारी या प्रयत्नात असतात. माझे सहकारी मकरंद वाघ आणि सर्वच टीम या पूर्ण प्रयत्नात अहोरात्र काम करते. आपल्याला सर्वांनाच माहिती असेल की श्वास फाउंडेशनचं कार्यालय आहे, श्वास फाउंडेशनचे अटल आरोग्य सेवा रथ असतील, याच्या माध्यमातून सेवेचं काम घडतं. या सेवेच्या कामाला सगळ्या बहिणींचा आशीर्वाद मिळावा हा या कार्यक्रमामागचा हेतू होता. तर आपल्यामार्फत या सेवा कार्याला आशीर्वाद द्यावा एवढी विनंती करतो. इथून पुढच्या काळामध्ये आपल्या मार्गदर्शनाखाली सगळं काम करू याची ग्वाही देतो. आपण सर्वांचे मनपूर्वक स्वागत करून थांबतो. जय.
कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष सुनीता मोडक यांनी प्रदीप पेशकर यांचे आभार मानत आपले मनोगत व्यक्त केले.
मोडकताई, प्रत्येक महिलेला काय आपल्याला आनंद देता येईल, आपण काय करू शकतो, म्हटलं सगळ्या महिलांचं एकच हे आहे विजन की होम मिनिस्टर. एक आठ दिवसात माझ्या मते हा कार्यक्रम ठरला आणि आम्ही लगेच स्टार्ट केलं. तर सर्व बहिणींना एकच सांगायचं आहे की दोन संस्था एकत्र येणं, खरं तर हा विषय खूप वर्ष खूप दिवस चालू होता, त्याचा दिवस आज उगवला आहे. तर आपण आज फक्त होम मिनिस्टर नाही घेत आहे, तर तुम्ही ओपनिंग कशाचं झालं बऱ्यापैकी माझ्या बहिणींना माहिती नसेल, तर तुमच्या प्रत्येकीच्या हाताला काम मिळावं म्हणून प्रदीप पेशकर दादा अगदी दोन दोन तास मीटिंगला माझ्याकडे येऊन गेलेले आहेत. आणि आज आपण रोजगार निर्मिती अंतर्गत एक हजार रुपयामध्ये उद्योजक बनू शकता असा उपक्रम, एक म्हणजे एक हजार रुपयात उद्योजक म्हणजे काय, तर तुम्हाला प्रशिक्षण, आधी मार्गदर्शन, प्रशिक्षण, थेरी अभ्यासक्रम आणि त्यानंतर चार तासाच्या कोर्समध्ये तुम्ही म्हणाल तो कोर्स तुम्हाला इथे अवेलेबल होणार आहे पुढच्या एक पंधरा दिवसानंतर. तर त्याच्यामध्ये एक हजार रुपयामध्ये तुम्ही पूर्ण तुमचा थेरी अभ्यासक्रम, परीक्षा आणि त्यानंतर तुम्हाला एक सर्टिफिकेट मिळेल आणि त्या सर्टिफिकेटमध्ये गव्हर्नमेंटच्या योजना मिळतील की जेणेकरून रॉ रॉ मटेरियलसाठी तुम्हाला भांडवल सुद्धा उपलब्ध होणार आहे. तर प्रदीप दादांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. तर आपण आज त्याच्यावर जास्त बोलण्याची वेळ नाहीये ना ती जागा आहे, पण आपण कॅन्सर मुक्त अभियान आणि कपडाबंदी अभियान यासाठी आपण आरोग्यावर काम करत आहोत. त्याचे डेमो दिल्या जातील प्रत्येक वेळेस आणि आज त्याचा उद्घाटन सोहळा म्हणजे केमिकल विरहित सॅनिटरी नॅपकिनचं उद्घाटन आज झालं आहे.
श्वास फाउंडेशन सचिव मकरंद वाघ यांनी आम्ही कायमच प्रदीप पेशकर यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहणार असल्याची माहिती दिली.
माणसासाठी काम केलं पाहिजे. आणि इथून पुढे आपण आपण या पंधरा दिवसात जवळपास पंधराशे ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना तीन हजार रुपये आपण शासनाच्या माध्यमातून एक रुपयाही न घेता मिळवून दिलेले आहेत. आपल्याकडे दोन फिरते दवाखाने आणि एक दवाखाना याच्या माध्यमातून आतापर्यंत आपण सोळा हजार जे रुग्ण आहेत त्यांच्यासाठी आपण आरोग्य सेवा दिले दिलेली आहे. त्याच्यामुळं आपल्या प्रदीप पेशकरांना उमेदवारी मिळावी आणि नाशिकचा विकास व्हावा या दृष्टीने आपण सगळ्यांनी अं, त्या पुढे प्रचार केला पाहिजे आणि मागणी केली पाहिजे अशी सगळ्यांना मी विनंती करतो. आणि एकच वादा प्रदीप दादा या विषयाने आपण सगळ्यांनी घरी गेलं पाहिजे आणि सगळ्यांना सांगितलं पाहिजे अशी मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
यावेळी पंकज यादव यांनी वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळून कार्यक्रमात रंगत आणली. यात पंच्याहत्तर वर्ष वयाच्या आजीपासून पाच ते सहा वर्ष वयाच्या मुलींनी कार्यक्रमाचा आनंद लुटला.
मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. हम्म. कबड्डी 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 कबड्डी. चल रेडी. मळ्यात उडी मारायची, उडी. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, हुई. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. हे ताई बघा ना, तळ्यात पडलं की अहो ताई ते कसं दिसतंय थोडं खाली. रेडी. मळ्यात. हा, एक दोन तीन चार. एक डाव भूताचा. हम्म, चल एक डाव. काय झालं? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात.
होम मिनिस्टर खेळ पैठणीच्या या कार्यक्रमात सोनाली शिंगार, संजना गर्दे, डिंपल जोशी, पल्लवी पितृभक्त, वैशाली चिंचोरे तसेच शंभर लकी ड्रॉ विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. तसेच शंभर लकी ड्रॉ विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आले. यावेळी जमलेल्या सर्व महिला भगिनींनी या उपक्रमाचे कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुणाल कुलकर्णी यांनी केले. यावेळी भाजपा मंडलाध्यक्ष रवींद्र पाटील, अविनाश पाटील, भगवान काकड, यशवंत पवार, दिलीप देवांग, उखान्ना चौधरी, संदीप तांबे, निलेश पाटील, डॉक्टर विनय मोगल, सुरेश गांगुर्डे, ज्ञानदेव खैरनार, जितेंद्र पाटील, प्रवीण सोनवणे, आबा पवार, धर्मदेव यादव, सुरेखा लिंगायत, सुरेखा पटेल, उषा निंबाळकर, रीटा सोनी, जान्हवी बिरारी, वृषाली जोशी, राणी ताठे तसेच श्वास फाउंडेशनच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अश्विनीताई पेशकर, सचिव मकरंद वाघ, सीमा वाघ, कार्यक्रमाचे संयोजक महेंद्र थोरात आदीसह पदाधिकारी, कार्यकर्ते, असंख्य महिला भगिनी उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.